विधानसभेची आज निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. आपल्यासोबत खासदार ओमराजे आहेत, ते आता सहकुटुंब त्यांनी मतदान केलेलं आहे. ओमराजे हे स्टार प्रचारक असून त्यांनी धाराशिव लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण विधानसभेतील मोठा अखंड दौरा केला. प्रत्येक मतदार उमेदवारासाठी सभा घेतल्या होत्या. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ते मतदारांना काय आव्हान करतायत.
महाराष्ट्रातलं अडीच वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं लोकशाही मार्गाने तयार झालेले पक्ष फोडण्याचा प्रकार आहे, त्या पक्षातल्या लोकांना ईडीची भीती दाखवायची, त्यांना इन्कम टॅक्सची भीती दाखवायची, त्यांना नोटिसा पाठवायच्या, त्याच्यावर नाही बदले तर मग आमदारांच्या खासदारांच्या पन्नास पन्नास कोटीच्या बोली लावायच्या आणि कुणाला मंत्रिपदाचं आमिष द्यायचं, कुणाला सत्तेत आल्याच्या नंतर कामाचं आमिष द्यायचं. अशा पद्धतीनं संविधानिक मार्गानं तयार झालेले, लोकशाही मार्गानं तयार झालेले पक्ष फोडायचं जे पाप भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रात केलं आणि राजकारणाचा स्तर जो आहे तो अतिशय खालच्या पातळीला नेऊन ठेवला, मला वाटतं याला जनता भेटलेली आहे. आणि अशा स्वार्थाच्या माध्यमातून तयार झालेले सरकार ही शेवटी स्वार्थी भावनेतनंच काम करणार आणि ती अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारमधनं दिसून येते. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळत होता त्याच्यामध्ये भ्रष्टाचार, मला वाटतंय आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात जेवढं सरकार झाले त्याच्यातलं सगळ्यात भ्रष्ट सरकार म्हणून मला वाटतं या सौदेबाजीतून तयार झालेल्या अडीच वर्षाच्या सरकारची नोंद होईल. आणि या सरकारनं शेतकऱ्यांना देशदोडीला लावलंय, या सरकारनं मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, ह्या सगळ्या समाजाची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फसवणूक केली. आणि अशा पद्धतीनं वागणारं सरकार मला वाटतं कुठल्याही लोकशाहीमध्ये लोक मान्य करत नाहीत. आणि निश्चितपणे आज ती तारीख आहे, मला वाटते आज खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान किती शक्तिशाली आहे, त्या संविधानाच्या माध्यमातून मिळालेल्या मतामध्ये किती ताकद आहे हे दाखवायची आज लोकांनी ठरवलंय. आणि निश्चितपणे सामान्य जनता याचा हिशोब आज त्या ठिकाणी माझ्या भाषेत सांगायचं झालं तर खपटाच्या आड गेल्यावर जे बटन दाबायचं असते ते जे कोणीही बघत नाही आणि तिथं माणसं मनमोकळेपणे लोकशाही वृंदगीत करण्यासाठी आणि लोकशाही विरोधी जे कोणी वागत असतील त्याला धडा शिकवण्यासाठी मतदान करतात.
दादा, तुम्ही लोकसभेचा तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्ण उमेदवार तुमच्या पसंतीचे दिलेले आहेत, तुम्हाला काय असेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, एक लक्षात घ्या, माझी पसंती नाहीये, शेवटी पक्ष आहे, पक्षानं प्रत्येक जागेवरचा सर्वे त्या ठिकाणी केलेला होता. पक्षानं उमेदवार देत असताना शेवटी महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्याची पण सांगड त्यांना घालायची, म्हणजे ती तारेवरची कसरत पक्ष प्रमुखाची होती. त्याच्यातनं जो आदेश पक्षप्रमुखाचा आला त्या पद्धतीनं जे उमेदवार पक्षप्रमुखांनी दिले त्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणणं हे माझं कर्तव्य आहे असं समजून आपण प्रत्येकासाठी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केले. पण शेवटी जनतेच्या दरबारामध्ये कामाला महत्व आहे. जनता आपल्यामध्ये राहणार, आपल्याबरोबर ज्याच्याशी सहजपणे संवाद साधता येईल, सहजपणे उपलब्ध होईल आणि आपली कामं त्यांच्याकडनं सहजपणे मार्गी लावून घेता येईल अशाच उमेदवाराला त्या ठिकाणी जनता प्राधान्य देत असते. आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं की इतक्या मोठ्या प्रमाणात प्रचंड शक्ती माझ्या विरोधात असताना साक्षात मोदी असतील, इथले एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री असतील, ह्या मतदारसंघामधले सहा पैकी पाच आमदार विरोधात होते आणि पैशाची किती अमाप त्या ठिकाणी वाटप चालू होतं. मला वाटतं ती मी त्यावेळेस म्हणलो होतो की आता पैशाची अतिवृष्टी आणि विधानसभेच्या वेळेस ढगफुटी होईल आणि मला वाटतं कालच्या तावडेच्या उदाहरणात ढगफुटी झालीच ना.
पुढे झाली का?
काय आता तावडे राष्ट्रीय सचिव आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते पैसे वाटत असताना जर त्या ठिकाणी सापडले जातात, याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतंय. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीनं जे काही कर्म केलं ते अतिशय वाईट आहे, लोकशाहीला मारक आहे आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली पुरोगामी जनता कधीही केलेलं काम स्वीकारत नाही. ह्या पद्धतीचं वागणं भारतीय महाराष्ट्रातल्या जनतेला मान्य नाही. महाराष्ट्रातली जनता वैतागलेली आहे आणि निश्चितपणे आज मतदान रूपी आशीर्वाद देऊन हे भारतीय जनता पार्टी प्रणित जे सरकार आहे ते त्या ठिकाणी त्याला मूठ माती देऊन महाविकास आघाडीचं सरकार आणल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही.
जनता योग्य उमेदवाराला संधी देईल व महाविकास सरकार आहे असे ओमराजे यांना विश्वास आहे. गणेश जाधव, Mumbai Tak, Dharashiv.